नवी मुंबईतील नेरूळमध्ये पॅनल क्रमांक 23 आणि 24 मधील सार्वजनिक तसेच घरगुती गणपती बाप्पाचे नेरूळ विभागातील कट्टर शिवसैनिक, शिवसेनेचे शहर प्रमुख विजय माने व युवती सेना शहर पदाधिकारी अश्विनी माने यांनी दर्शन घेतले. समाजसेवेचा वसा जपत अश्विनी माने यांनी आपल्या वडिलांच्या खांद्याला खांदा लावत प्रभागातील बाप्पांचे दर्शन घेत नागरिकांचे दुःख हरण करून सर्वांना सुख, समृद्धी, आयुष्य मिळो अशी प्रार्थना यावेळी केली आहे. प्रत्येक घरात विजय माने व अश्विनी माने यांनी बाप्पाच्या दर्शनासाठी आपली उपस्थिती दर्शवली असून प्रत्येक घरात गणरायाचे दर्शन घेताना होणारा आनंद व नागरिकांचे मिळणारे प्रेम पाहून विजय माने यांनी आपला आनंद व्यक्त केला आहे.
शिवसेना प्रभाग 23 आणि 24च्या वतीने सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आम्ही या ठिकाणी घरोघरी जाऊन गणेशाला वंदन करण्यासाठी आम्ही सर्व शिवसेना महिला पदाधिकारी सर्व जात आहोत. कारण गेली 33 वर्षापासून प्रत्येक शिवसेनेचा कार्यकर्ता हे काम करत असतो आणि त्यातलाच हा एक उपक्रम नाही. आम्ही गणेशाला हेच विनंती करण्यासाठी की आमच्या विभागामध्ये गेली 33 वर्षापासून आम्ही सातत्याने या विभागामध्ये राहतो, जी सुखशांती येणाऱ्या काळामध्ये विभागातील नागरिकांना मिळावी त्याच्यासाठी आज आम्ही घरोघरी जाऊन सुरुवात कालपासूनच केलेली आहे, पण आज घरोघरी जाऊन आम्ही प्रत्येक घरी जाऊन सर्व शिवसेना पदाधिकारी, महिला पदाधिकारी दर्शन घेत आहोत.
सर्वप्रथम सर्वांना खूप खूप नमस्कार. मी अश्विनी विजय माने. सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच तुम्ही बघतच आहात की गेली 33 वर्ष झाली आपला गणराया येथे स्थापन होतोय आणि त्याच्या आशीर्वादाने सर्व काही मंगलमय चाललेलं आहे. आणि आजपासून आजचा आपण दिवस निवडलेला आहे. आजच्या दिवसापासून आपण घरोघरी लोकांना शुभेच्छा देण्यासाठी जात आहोत, गणपती बाप्पांचं दर्शन घेत आहोत आणि खूपच मी एक्सायटेड आहे सगळ्यांना भेटण्यासाठी, गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी. मी देवाकडे एवढंच मागणं करेल की आपल्या नागरिकांना, आपल्या प्रभागातल्या नागरिकांच्या सर्व इच्छा पूर्ण हो, त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत त्यांच्या आकांक्षा पूर्ण हो, त्यांना एक उदंड आयुष्य लाभो असं मी प्रार्थना करते.
खरं तर प्रत्येक वर्षी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आम्ही मानेसाहेब असतील, काशीनाथ पवार साहेब असतील, आमचे सगळे पदाधिकारी असतील, आम्ही घरोघरी जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन हे घेतच आलेलो आहोत. खरं तर मराठी मनावर अधिराज्य करणारा बाप्पा म्हणजे आपला गणपती बाप्पा. त्यामुळे गणपती बाप्पाच्या दर्शनाला प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन दर्शन घेणं हे खरोखरच एक स्वाभिमानाची गोष्ट असते आणि हा उपक्रम आम्ही नित्य नियमानं गेली कित्येक वर्ष करत आलेलो आहोत. मग ते सार्वजनिक मंडळ असतील, घरगुती गणपती असतील, गणपती हे श्रद्धेचं आमचं स्थान आहे, आमचं दैवत आहे आणि म्हणून आम्ही प्रत्येक ठिकाणी जाण्याचा आटोकाट प्रयत्न करतो आणि पोहोचतो.